येणाऱ्या लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सातपूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पडाव्या यासाठी सातपूर पोलिसांच्या वतीनं संपूर्ण शहरात रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चच्या वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे, आदिनाथ बटुळे, पोलीस हवालदार विलास गीते, सुनील अहिरे, दत्ता गायकवाड, रमेश वाघमारे यांच्यासह RCPC, RSFQ, RT व 8 अधिकारी, 85 कर्मचारी उपस्थित होते. हा रूट मार्च सिद्धार्थ चौक, सातपूर स्वारबाबा nagar, कोबरा चौक, सातपूर राजवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, निगळ गल्ली, भंदुरे गल्ली, हनुमान मंदिर, सातपूर बाजारपेठ, रजबिया मस्जिद, महादेववाडी 1 ते 2 किलोमीटरच्या मार्गाने मार्गक्रमण करून हा रूट मार्च पुन्हा टाऊन पोलीस चौकी, सातपूर बस स्थानकावर समाप्त झाला. आगामी सण उत्सव तसेच लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस दल सज्ज असल्याचा संदेश नागरिकांमध्ये देण्यात आला. यावेळी अधिक माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी दिली.
आज सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सव लक्षात घेऊन आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथे CISFचे एक कंपनी, RCP, QRTची टीम, सातपूर पोलीस स्टेशनचे ऑफिसर्स आणि कर्मचारी असे मिळून सातपूर हद्दीमध्ये हा रूट मार्च आपण आज आयोजित केला होता. त्यामध्ये एकूण सर्व मिळून 85 कर्मचारी, 85 कर्मचारी आणि 8 अधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.